नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
जागतिक महिला दिनानिमित्त दोन वेगवेगळ्या गटांना एकाच दिवशी पालिकेची परवानगी. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी दोन्ही गटांना पोलिसांकडून अद्याप कोणतीही परवानगी नाही. येत्या 8 मार्च रोजी जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. शहरातील पश्चिमेला मेटलनगर शोभा ग्राउंडवर समाजसेवक राम मस्कर यांच्या पुढाकाराने जागतिक महिला दिनानिमित्त 8 मार्च रोजी महिलांकरिता विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. याची तयारी राम मस्कर आणि त्यांच्या महिला कार्यकर्त्यांनी केली असल्याचे सांगितले.
माझं नाव आरती कापसे. येत्या 8 मार्च रोजी जो महिला दिनांसाठी कार्यक्रम ठेवलेला आहे शोभा ग्राउंड येथे, जे समाजसेवक राम मस्कर आहेत त्यांनी नगरपालिकेतून पूर्ण परमिशन घेतलेली आहे. तर त्या परमिशनच्या नुसार आम्ही या कार्यक्रमाची जय्यत तयारी केली देखील आहे. त्याच्यामध्ये प्रमुख उपस्थिती म्हणून स्नेहा सचिन कोकणे पाटील येणार आहेत व महिलांसाठी होम मिनिस्टर, लकी ड्रॉ तसेच पैठणी सर्व काही आम्ही गेम्स ठेवलेले आहेत. तर हा कार्यक्रम आम्ही मोठ्या उत्साहात साजरा करणार आहोत.
परंतु याच दिवशी आणखीन एका गटाला त्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यासाठी पालिकेने परवानगी दिली असल्याचे विचारले असता मस्कर यांनी याबाबत पालिकेने काही कळवले नसल्याने आपण 8 मार्च रोजी आयोजित कार्यक्रम करणार असल्याचे सांगितले.
तर मी नगरपालिकेमध्ये अर्ज दिला होता. नगरपालिकेमध्ये मी अर्ज दिल्यानंतर मला तो नगरपालिकेपासून मला परवानगी भेटली. याच्यामुळे मी ते जाहीर केली, तयारी केली आहे. मग मला आता कार्यकर्ता म्हणून माहीत पडलं बाबा ती परवानगी तुम्ही दुसऱ्या बी दिली आहे त्याच जागेवर. तर मला अजून काय माहीत नाही, मला कळवलं नाही नगरपालिकेने. नगरपालिकेने मला कळवलं नाही अजून. मी माझी तयारी फुल करून बसलो मी.
याबाबत संबंधित पालिका अधिकारी यांना विचारले असता दोन्ही गटांनी वेगवेगळ्या वेळेत कार्यक्रम आयोजित केले तर योग्य, तसेच कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांनी परवानगी दिली नाही. पालिकाही लवकरच यांना दिलेली परवानगी रद्द करणार असल्याचे सांगितले.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.